नमस्कार विद्यार्थ्यांनो, आपण आता इतिहासाची साधने या धड्याचा स्वाध्याय सोडवणार आहोत. इयत्ता 8वीचा पहिला धडा. प्रश्न पहिला, इतिहासाच्या साधनांमधील चार ऑप्शन्स दिले आहेत, लिखित, मौखिक, भौतिक, दृकश्राव्य साधने आधुनिक तंत्रज्ञानावर आधारित आहे. तर ऑफकोर्स दृकश्राव्य म्हणजे ज्याला आपण इंग्लिशमध्ये ऑडिओ व्हिज्युअल असं म्हणतो ती. सेकंड, पुण्यातील डॅश गांधी स्मारक संग्रहालयात गांधीजींच्या इतिहासाविषयी माहिती मिळते. तर आगा खान पॅलेसमध्ये याची तुम्हाला व्यवस्थित माहिती मिळते. तुम्ही पाहिले का आगा खान पॅलेस? तुमच्यापैकी जर कोणी पाहिलं असेल तर नक्की कमेंट करून सांगा, आणि नसेल पाहिलं तर भेट देण्यासाठी खूप छान ठिकाण आहे. तिसरा प्रश्न आहे, 20व्या शतकातील आधुनिक तंत्रज्ञानाचा एक आगळा आविष्कार म्हणजे चित्रपट. 20वं शतक लक्षात घ्या, त्यामुळे पोवाडा त्याच्यात येत नाही, छायाचित्र येत नाही, कारण ते खूप आधीपासून काढलं जाते ना, आणि मुलाखत पण आधीपासून घेतली जाते. सो चित्रपट 20व्या शतकातला आहे. प्रश्न दुसरा आहे, पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. ब्रिटिश काळात वृत्तपत्रे सामाजिक प्रबोधनाची साधने म्हणूनही काम करत होती. उत्तरे, 1. ब्रिटिश काळात वृत्तपत्रांनी साम्राज्यवादी धोरणांना विरोध करताना लोकशिक्षण तसेच लोकजागृती करण्याचे महत्त्वपूर्ण काम केले. वृत्तपत्रांच्या माध्यमातून समाजातील दुष्ट चालीरीती आणि रूढी परंपरा यांच्यावर टीका करण्यात आली. 3. स्त्रियांवर होणारे अत्याचार, बालविवाह, विधवा पुनर्विवाह यासारख्या सामाजिक प्रथांवर लिखाण करून लोकमत जागृत केले गेले. 4. वृत्तपत्रांच्या माध्यमातून इंग्रजांनी केलेल्या जुलमाबद्दल लिखाण करत असतानाच पाश्चात्य विद्या, स्वातंत्र्य आणि समता तसेच वैज्ञानिक दृष्टिकोन यांसारख्या मूल्यांचे महत्त्व देखील पटवून दिले. प्रश्न दुसरा आहे, चित्रफिती या आधुनिक भारताच्या इतिहासाच्या अभ्यासात अतिशय विश्वसनीय साधने मानली जातात. उत्तर आहे, चित्रफितीमुळे भारताच्या स्वातंत्र्यलढ्यातील महत्त्वपूर्ण घटना जशा घडल्या त्या रूपात आपल्याला आज पाहायला मिळतात. 2. भारतीय चित्रपटसृष्टीची मुहूर्तमेढ रोवली. भारतीय स्वातंत्र्यलढ्यातील दांडी यात्रा, मिठाचा सत्याग्रह, चलो जाव आंदोलन यासारख्या ऐतिहासिक प्रसंगांच्या ध्वनी चित्रफिती उपलब्ध आहेत. म्हणून चित्रफिती या आधुनिक भारताच्या इतिहासाच्या अभ्यासात अतिशय विश्वसनीय साधने मानली जातात. 3 टिपा लिहा. छायाचित्रे. छायाचित्रण कलेचा शोध लागल्यानंतर विविध व्यक्ती, घटना, त्याचप्रमाणे वस्तू व वास्तू यांची छायाचित्रे काढण्यात येऊ लागली. या छायाचित्रांमधून आपणास व्यक्ती तसेच प्रसंग जसे होते किंवा घडले त्याची दृश्य स्वरूपात माहिती मिळते. 2. मध्ययुगीन काळातील व्यक्ती कशा दिसत होत्या किंवा घटना कशा घडल्या यांची चित्रे उपलब्ध आहेत. 3. व्यक्तींच्या छायाचित्रांवरून ती व्यक्ती कशी दिसत होती, तिचा पेहराव कसा होता याविषयी माहिती मिळते.
4. प्रसंगांच्या छायाचित्रांमधून संबंधित प्रसंग नजरेसमोर उभा राहतो. आणि 5. वास्तू किंवा वस्तूच्या छायाचित्रांमधून त्यांचे त्यावेळेचे स्वरूप लक्षात येते. प्रश्न दुसरा, वस्तू संग्रहालय आणि इतिहास. उत्तर, ज्या ठिकाणी प्राचीन नाणी, वस्त्रे, भांडी, वस्तू, कागदपत्रे इत्यादींची कलात्मक पद्धतीने मांडणी करून लोकांना त्या वस्तू पाहण्यासाठी जतन करून ठेवलेल्या असतात, अशा संग्रहाला वस्तू संग्रहालय असे म्हणतात. 2. या वस्तूंना भेटी दिल्यानंतर आपल्याला तात्कालीन सामाजिक, धार्मिक आणि राजकीय इतिहासाबाबत अधिक माहिती मिळते. 3. वास्तूच्या स्वरूपावरून त्यावेळची आर्थिक संपन्नता याविषयी माहिती मिळते. 4. शिल्पकला, चित्रकला, धातुकला यांसारख्या कलांमधील त्या काळातील प्रगती समजते. वस्तू संग्रहालय आणि इतिहास यांचा एकमेकांशी निकट संबंध आहे. इतिहास लेखनाचे ते एक महत्त्वाचे साधन आहे. 3. श्राव्य साधने. ध्वनिमुद्रिते किंवा रेकॉर्ड्स इतिहासाची श्राव्य स्वरूपाची साधने आहेत. 2. आधुनिक काळात नेत्यांनी किंवा महत्त्वाच्या व्यक्तींनी केलेली भाषणे, गीते ध्वनिमुद्रित स्वरूपात उपलब्ध आहेत. 3. आधुनिक काळात नेत्यांनी किंवा महत्त्वाच्या व्यक्तींनी केलेली भाषणे, गीते ध्वनिमुद्रित स्वरूपात उपलब्ध आहेत. तसे इतर महत्त्वाची भाषणे ध्वनिमुद्रित उपलब्ध आहेत. हे ध्वनिमुद्रित साहित्य इतिहासाच्या अभ्यासकांना उपयुक्त ठरते. या श्राव्य साधनाच्या माध्यमातून तात्कालीन सामाजिक, सांस्कृतिक, वैचारिक आणि शैक्षणिक इतिहासाबाबत माहिती उपलब्ध आहे. प्रश्न चौथा आहे, पुढील संकल्पना चित्र पूर्ण करा. आता भौतिक साधनांमध्ये काय येतं बघा. इमारती, रस्ते, पूल, पुतळे, नाणी, स्मारके, तुरुंग आणि राजवाडे. धन्यवाद विद्यार्थ्यांनो. तर आपला हा व्हिडिओ इथेच संपला. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.